हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करेन. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सकाळी 8:05 दशमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो आज. नक्षत्र मित्रांनो मूळ नक्षत्र आहे. दुपारी 4 वाजेनंतर पूर्वाषाढा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. दुपारी 2:08 व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी 8:05 वनिस करणाला सुरुवात होईल. रात्री 7:24 विष्टी करणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे आहे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6:56 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:44 असणार आहे. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी घ्यायचे आहे. एक पळीभर पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो.
हरोम शिव शिव शंभोरा प्रवर्तमानसत्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पाठे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रवाणी शालिवान शके 1945 प्रभादे षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे मूळ नक्षत्रे सिद्धी योगे गरज करते नवमी शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न मोपाक दुर्गक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहाताला संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 8:05 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा आहे तर कृपया आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. मित्रांनो, या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक विधीची सेवा जी आहे ती संबंधित पूजनीय देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम मित्रांनो साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक 6/7. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिनांक 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 7. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 6. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 7. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 6. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मात्र आता एकही मुहूर्त नाही आहे मित्रांनो. वरील मुहूर्तांच्या तारखेत काही वेळेची मर्यादा असू शकते, तेव्हा ती जाणून घेण्यासाठी आपण कृपया मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा किंवा एखाद्या योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय अर्थात आपल्याला जर एखादे मुहूर्त नाही मिळाले तर त्या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने व स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, संकल्प सोडून केले हे लक्षात घ्या मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, क्षय तिथी दिवस आहे. जी ही तिथी जी आहे नवमी तिथी ही दोन्ही सूर्योदयाला हजर नाही, त्यामुळे हिला क्षय म्हटलेला आहे. तो हा दिवस अशुभ आहे मित्रांनो. दिन विशेष मित्रांनो, श्री समर्थ रामदास स्वामी यांची जयंती आहे मित्रांनो, ज्याला आपण रामदास नवमी म्हणतो. आहे. समर्थ रामदास स्वामी हे आपल्यासाठी एक आदर्श आहेत मित्रांनो. असा संत मिळणं महाराष्ट्राला दुर्मिळ आहे मित्रांनो. महाराष्ट्र सोडा, पण आपल्याला मिळण्याचा आपण आपल्या जीवनाचा विचार करा, त्यांच्यासारखं आदर्श जीवन जर आपण जगायला लागलो तरच आपल्याला भक्ती मार्गामध्ये कुठेतरी स्थिरता निर्माण होईल मित्रांनो. अन्यथा आपण असेच नावेमध्ये डगमगत डगमगत राहणार आणि कधीतरी जाऊन खोल पाण्यामध्ये जाऊन डुबणार. म्हणून अशा संतांचे चरित्र हे वारंवार वाचा आणि काय त्यात सांगितलेलं आहे ते लिहून काढा आणि ते आपल्या आचरणात आणण्याचा प्रयत्न करा, तसे जीवन जगण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. हे लक्षात घ्या. यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ असेल तो आपण पाहू शकता. मित्रांनो, दुपारी 4 वाजेनंतर घबाड योग आहे. हा घबाड योग शुभ योग असतो मित्रांनो. आपण कोणतेही कार्य सुरू कराल तर त्यात आपल्याला यश प्राप्त होण्याची शक्यता जास्त असते. रात्री 7:24 भद्रा योग सुरू होत आहे. हा अशुभ योग आहे. यात आपण काही काम करायला जाल तर ती बिघडतील शक्यतो मित्रांनो. तेव्हा शक्यतो या काळामध्ये आपण आपली शुभ कामे जी आहेत ती करू नका. महत्वाची अग्नी पृथ्वीवर सकाळी 8:05 पर्यंत हजर आहे. याच वेळेपर्यंत आपण नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता आणि पुढे चालून ते बंद पडू नये याचाही आपण विचार करायला हवा मित्रांनो. अन्यथा आपण भक्ती करायला झाला आणि आपली भक्ती ही मायनस होईल, आपल्या नावे पुण्य जमा होणार नाही. राहुकाळ मित्रांनो दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. मित्रांनो, या काळामध्ये पण 1.5 तासाच्या आपण शुभ कामे जी आहेत आपली महत्वाची ती शक्यतो करू नका. जर त्यात यश मिळाले तर ठीकच आहे, अन्यथा आपल्याला तसे संकेत मिळाले तर तुम्ही नक्कीच आपण ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आपल्याला त्यात यश प्राप्त होण्याची शक्यता जास्त राहील. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड जे आहे ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते. कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे कर्ता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी इथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.